हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Rare स्टिचिंगमध्ये. तर 100 डेजमध्ये 100 लटकन चॅलेंज आपण करत आहे. यामध्ये आपण रोज वेगळे वेगळे लटकन तयार करत आहे. तर आज आहे दिवस 41. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी आपण हे असे कापड कट करून घेतलेले आहे. एक कापड आहे 3.5 सेंटीमीटर आणि दुसरं जे कापड असणार आहे ते आहे 4 सेंटीमीटर. तर जे छोटं जे कापड असणार आहे ते आपण अशा प्रकारे फोल्ड करणार आहे, त्याचे कॉर्नरही फोल्ड करणार आहे. त्यानंतर अजून त्याचे जे छोटे कॉर्नर्स आहे ते अशा प्रकारे आपण फोल्ड करून घेणार आहे. फोल्ड करून घेतल्यानंतर ना आपण त्याच्यावर शिलाई मारून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित असं शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर जे बाकीचे कापड होते तेही आपल्याला अशाच प्रकारे वन बाय वन शिलाई मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे व्यवस्थित असं शिलाई मारून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण हे कापड अशा प्रकारे इथे जे दोरे कट करून घेणार आहे अशा प्रकारे. त्यानंतर अजून एकदा हे कापड एकावर एक ठेवून अशा प्रकारे आपण स्टिच करून घेणार आहे. सगळे कापड आपण असेच स्टिच करून घेणार आहे. एकदम व्यवस्थित आणि हळूहळू आपल्याला यांचं स्टिचिंग पूर्ण करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण याची व्यवस्थित असं स्टिचिंग पूर्ण करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथे दोरा कट करून घेणार आहे. दोरा कट करून झाल्यानंतर आपण ह्याच्यावर एक दोरी ठेवणार आहे अशा प्रकारे, आणि ही दोरी सुई दोऱ्याच्या मदतीने आपल्याला व्यवस्थित असं स्टिच करून घ्यायची आहे. अशा प्रकारे हळूहळू कापड फोल्ड करून आपल्याला हे स्टिचिंग करून घ्यायचं आहे. एकदम व्यवस्थित आपल्याला इथे स्टिच करायचे आहे, दोन दोन टाके टाकून. अशा प्रकारे आपण ह्याचं स्टिचिंग करणार आहे. हे व्यवस्थित आणि एंडिंगपर्यंत फोल्ड करून आपल्याला स्टिच करायचं आहे. अशा प्रकारे हे लास्टचं कॉर्नरही आपण व्यवस्थित असं स्टिच करून घेणार आहे. इथे स्टिचिंग पूर्ण झालेले आहे. आपण दोरा कट करून घेणार आहे. तर हे अशा प्रकारे दिसणार आहे. त्यानंतर ना आपण इथे हे कापड घेणार आहे. ते कापड अशा प्रकारे फोल्ड करणार आहे. त्यावर ही दोरी ठेवून अशा प्रकारे हे कापड फोल्ड करून आपण व्यवस्थित असं ह्याच्यावर शिलाई मारून घेणार आहे. शिलाई मारून झाल्यानंतर ना हे आपण अशा प्रकारे व्यवस्थित असं पलटून घेणार आहे. तर अशा प्रकारे तयार आहे आपलं हे एकदम छान आणि सुंदर असं Rose pattern लटकन. खूप इझी आहे आणि खूप सुंदरही दिसतं हे आणि खूप छान असं हे लटकन आहे. तर अशा प्रकारे तयार आहे आपलं एकदम छान आणि सुंदर युनिक असं लटकन. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन आणि वेगवेगळ्या व्हिडिओसोबत. आत्तासाठी बाय बाय.